हाय युट्यूब परिवार, शुभ सकाळ सगळ्यांना बरं का. सकाळ सकाळच काढावं म्हणलं.
आज का सांगू?
हो का?
मोबाईल फिरवत बसायचं सकाळच्या पारी, काम सोडून सगळं.
काम झालंय की आता माझं सगळं.
कशाचं काम झालं? शियाला आदान आणायचं अजून.
आणते की.
मग कवा?
आता झालं 5 मिनिटात. आता केवढं झाडलंय, हे सगळं झाडलंय बघा.
8 वाजून गेले तरी अजून शियाला.
8 वाजलेत काय?
मग काय तरी.
वाजू दे की मग. आता सांगा की मामाला. आता हे केवढं झाडलंय पटाका दाखव, तिथनं जे झाडलंय हे सगळं झाडून आणलंय.
त्याच्या नादाने माणसं तोंड जाते ती लवकर.
हे सगळं सगळं दिसलं का? पाणी भरलंय, हे डरम भरलं, इथं ही भरलं, ते हिटर भरला, तिकडच्या आपल्या 2 टाक्या भरल्या. आ का कशाला बोलवायला लागलं तर काय माहिती. स्वतः काम करत नाही आणि मला पण काम करून देत नाही. का हाड हाड, हाड. सकाळ सकाळ तळ्याकडून नाही, आत्याने बोलवलंय मला.
तळ्याकून यायला तळ्याकून.
काय नाही, मला इतका आवाज येतात. मामाने म्हणायचं इकडे ये, ही कर. आत्याने म्हणायचं सोने तू इकडे ये. एक जणी मम्मी ही दी, त्यांनी म्हणा सोने ही दी. बघा आमच्या आत्याचं काय चाललंय. काय होत
सकाळच्या पारी राग येतो त्यांना.
कुणाला?
तुझ्या सासऱ्याला.
नाही, उगाच हसते तर.
तसं करत जा जा.
ह्यात नका म्हणू.
काम बाबा गपचूप जा.
काय नाही, आत्या म्हणतात मामाला राग येतो सकाळ सकाळ. नाही, मामा उगाच म्हणतात.
मारायला का जा.
मामाला माहित आहे की आत्या लय हळूच ही सासऱ्याला राग येतोय. कशाला मामाला राग नसतो येत. कधी कधी सकाळ सकाळ तर नको का, सगळं काम आवरल्यावरच करत असते की. एका दिवस म्हणते काय काय नाही, मामा उगाच म्हणते तर हसायला तर लय येत आहे तुम्ही नकाच.
अरे उन्हाचं फिरून काढावं लागतं आता शिळं तरी काय चियाला तुला सांगतो, आता माणसं तोंड धुवून बसली.
मला म्हणत होतं आता तळ्यात जा म्हणून.
मग त्यानं का मग कवा
बनवते की आता 5 मिनिटात, लय नाही उशीर लागत गॅसवर. बघा बघा लेकरांची जेवण चालली घरात, तुम्ही काय करायला लागला?
जाऊ दे की, जेव पण
आणि ही बघा कशी बसली फॅमिली. हो का?
ती रात्री उपाशी झोपली असतेली.
हो का, कशी बसले ती.
हा, ती उपाशी झोपली असतेली रात्री.
स्वाती ताई आल्या रात्री उशिरा, लय उशीर झाला, 10 10:30 वाजलेल्या.
मग आपण काय उपाशी झोपलो
सकाळ सकाळ उठून बसल्या जावाच्या काळजीच्या, एक फोनवर लगेच टच.
सगळं. होय बाबा,
मग एवढं का गरीबावनी बसला धरून आणल्यावनी तिघांना बी. दाजी का
हम्म?
काय मग आलाय तेवढं.
आता चहा पितो की आंघोळ झाली आहे.
झाली होय, लयच गरीबावानी बसलाव की.
बसलोय आता इथं ओळखी ना पाळखी नवीन गाव असल्यामुळं.
नवीन गाव आपल्या इथं दिसतंय का एक तरी घर आहे का? कशाच ओळखीन पाळखी येऊन जाऊन दाजीची ओळख बप्पा आणि ह्यांनी आणि मामा. आता मामाला काय बोलावं, ह्यांनी तर घरात काम करतात, बप्पा आंघोळ करायला गेलाय आणि म्हणून बसले तर बायकोच्या शेजारी. हो का?
बसलोय, आंघोळी झाली आता.
सोडून कवा जात नाही तर ग, ते जोडीनच असते.
हा बघ आता ह्यांना फक्त जेवायच वाढा जरा. हो काय आंबा बाय तर हो. ऊन लागतंय म्हणाव का काय म्हणाव हीच कळ नाही. काल शेंगा काढून काढून ताटली जरा, आधीच दुखत होतं पोटात. मग केला परत फोन, कधी केला काय माहिती, कधी नियोजन झालं असं जावा जावांचं एका फोनवर जाव टच हाय का नाही.
मग आता काय नाही, तिला कमेंट आल्या होत्या तशा, राधीला घेऊन ये म्हणून, की तुरु तुरु आलीच मला न्यायला.
काय होय.
आम्ही रानात आहे त्यावरच मला फोन, तुला यावंच लागतंय, मला लय अर्जंट काहीतरी झालंय अगं, पटदिस नाही आहे. आता इथं आली तर कशाचं काय असंच कुचमलंय ते, काय करावं काय नाही.
ती काल शेंगानी
पण आपल्याला दुखणं आहे म्हणल्यावर काय गरज आहे का जायची?
हा म्हणली मला घरात बसून म्हणली तशी झोपून मी आणि नको लईच होईन.
आ? हम्म.
मग म्हणलं चल, जवळच होतं. शेंगा ही वाटून घेतल्या ना आली जी झोपली.
पण आपला जीव जरा धड असला तर तिथनं पुढं करा विचार. अंगाला नाही मासं उगाचच ते म्हणते ते काहीतरी हाय म्हण, काय पण मनाई नाही,
ती काहीतरी म्हणते ती म्हणा आणि चिमटा घेऊन पळ.
अंगात नाही बळ किंवा चिमटे घेऊन पळ.
<laughs> झालं की असंच असतंय.
तसंच आहे
होय ग, उठ आता तरी उठा, सकाळ झाली.
ते. कसं आहे का नाही, ते जग करतंय म्हणून करायला जाते त्या, पण ते नाही त्यांना सोबत.
नाही तिला आवड पण आहे लय शेंगा ही कुठं पण असू द्या जाती, कामाची आवड आहे पण होत नाही, तिचं शरीरच साथ देत नाही, काय करावं.
होत नाही, साथ देत नाही. मग त्यापेक्षा आपलं चांगलं निवांत सुखासुखी खायचं प्यायचं. जाते की घेऊन थोड्या वेळानं, तरी 2-2.5 वाजतील न्यायला, तिथपर्यंत जाऊ तर 6 वाजतील, पण आज नेणार म्हणजे नेणारच.
आता नाही, आता असती माझ्याकडच आता 2-4 दिवस.
थांब येतं बघ बाया, आणि लेकरांची शाळा
थांबा की मग, थांबा, काय होतंय 2 दिवस.
शाळा पेपर आला उद्या.
नाही आता मी पण बघते आता माझ्याच्याने होतंय तेवढं, पण बघितलं नाही आता मला काम किती असतं, तुम्ही तर बघितलंच की आता रात्रीपासून.
हम्म. काम असतंय की.
मग त्यातनं बी तिला गोळ्या द्यायचं, स्वयंपाक करायचा, लेकरं बघायची, गोळ्या द्यायच्या, काय दुखायला लागलं की लगेच दवाखान्यात चल म्हणायचं, होतंय तेवढं करते हो मी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माणसांना वाटतंय आता राधाताईने ही केलं आणि राधाताईने तुझ्यासाठी ती केलं आणि तिला विसरले.
हम्म.
आता विसरले का, आता तिचं बी करतेच की मी,
मग काय होतंय ते करते तेवढं करते आता.
हाय का ना. आता मी तरी काय करू,
आता मी तर काल लय ताटले होते बाया, मला अजून बी हालायची नाही मांड्यानं, वाकून वाकून नुसतं.
काय तर नाही. एका ताईंना मला बोलायचंय जरा, नाही प्रेमानेच बोलायचंय.
हम्म. हम्म.
काय त्यांचं माझं काय, मला पहिल्यापासून तसलंच आहे बघा, चांगलं राहिलं तर. आता मी काय म्हणले का हिला, करते का नाही होत मी हिच्यासाठी, तरी म्हणजे तुझ्यासाठी एवढं करते ती, तुझ्यासाठी एवढं करते तू, आणि तू विसरली आणि तू काय आहे म्हणल्या बघा.
मग काय
आता मी कमेंट माझ्या लक्षात नाही राहिली तरी, हां कामातनं मी वाचले नाही ते जास्त, पण आता वाचते जरा आणि मग तिथनं व्हिडिओ बनवते एक. मग त्या ताईंपर्यंत तरी पोचला ना, म्हणजे रोज त्या बघतात म्हणून त्यांच्यापर्यंत पोचला, त्यांना कळल. आणि ताईच्या तोंडून पण ऐकावायला लावते त्यांना.
त्यानेच त्या म्हणतात तुला ही करून दिलं आणि तुझी इतकी काळजी घेतली आणि तुला बघितलं आणि तुझ्या वेळेला झाली आणि तू नाही. आता मी तर आता दवाखान्यात कुणी नेलं ताईला? मीच नेलं की. आणि तिला खायला प्यायला मीच देते, वेळेवर गोळ्या कोण देते? मीच देते. तरी पण अजून म्हणतात आता ताईसाठी काय करत नाही, ताईसाठी आलं असतात.
लेकरं का पाणी
माझा प्रश्न नाही आणला ग.
ए कुठं गेलत सकाळ सकाळ?
खालच्या घरी.
ती बॅगची चेनच काय झालं नियोजन?
ती बिराड आणायला पुस्तकं ही.
निघलं का? बाकीची कुठं आहे ती?
माग.
महाग कोण कोण आहे अजून?
दादा, बारकी आणि दोघंच असतील.
कारण का पाणी आहे.
नाही.
नाही नाही दिसलाच नाही मला, कुठं आहे?
घरात आहे.
अजून उठल्या काल ते रात्री आल्यापासून दिसलाच नाही.
हा उठला, आंघोळ बिंगोळ करून त्याचं सगळं झालं आवरून. हो का बारकं बिराट ही तर काय नाही, नुसतं वजाला कार आहे, नुसतं हेलपट्टा करते आणि पाय दुखून घेते आणि रात्रभर मला जागवते. तू कशाला गेलती बारके? कशाला गेलती?
तिची पिशवी आणायला.
मग नाही म्हणते गेली तर खरं.
बाहेर रिंगा लयच मोठे केले ते तुला. हम्म, कधी केले ते?
मी काही नाही केलं त्या ताईनी,
हम्म.
तिथं होते तेव्हाच केलता.
तिथं तवाच केला.
हम्म.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ह्यांना बी उठवते, आता ह्यांना पाहुण्याने बसायला लागले, आता काय करू मी तरी एकटी.
तर काय करा पाहुणं राव, आम्हाला काम करू म्हणलं तर काय करू ते म्हणलं तर करा.
पाहुणा नाही, बहिणीचं घर आहे म्हणायचं.
हम्म.
मी बसते का तुमच्या इथं आल्यावर? ताई पशी तरी बसते का तुमच्या इथं आल्यावर बसते का?
पण घेतलं की मला बी सवय नाही म्हणून काय बसायची म्हणून घेतलं की झाडून झुडून तरी.
वाटा नको झाड म्हणले, आता तर झाडला त्यानं वाटा.
मग म्हणलं कुठं.
मी पाणी भरत असेल तिकडं, पोरांना आंघोळ्या घालत होते मी.
हम्म.
भिजते
मला बसायची सवयच नाही, मी काम करतो पण आता काय कामच नाही तर निवांत बसली आता काय.
करून घेतलं मी पटापटा.
हम्म.
काय आता करू, आता बनवते काहीतरी, चहा पाणी पिऊ, नाश्ता करू, स्वयंपाक करते.
बर बर. हम्म. चला आम्हाला बी जायचंय लवकर.
खाऊ राहा म्हणते तुम्हाला तर.
न काय लेकरांची शाळा आहे, सुट्ट्या लागल्यावर बघू पुढं. परत आला सण, परत आला सीझन.
या सुट्टीला.
लय अवघड.
मी नाही माणसांना कटळ, ताईला माहीत आहे की.
हम्म.
तुम्ही जर बघितलंच की आता सकाळपासून मी मला कटाळा येत नाही. माणसं असं गोड बोलायला लागले ना, मी किती पण माणसांना करते काम धंदा सगळं करते, कटाळत नसते मला.
मग काय.
दिवस का जाय ना कामाला.
हम्म.
तर चला बघू आता ह्यांना
जावं चला आणि कुणाला आणि काय तोंड धुवून माणसं बसले आणि तू आपले मोबाईल फिरवत बसले.
आंघोळ्या करायच्या असतात व मामा, तोंड रसे धुवायची नको तसं.
जाऊ दे, पुन्हा करू आंघोळ.
हम्म.
हे तर उगाच आहे बिनकामाचं.
<laughs>
नवरदेव नवरदेव मंडपात मिरवत असले पण तरा तरा इकडं तरा तरा तिकडं असलं काम. चला राधा मावशी उरक घ्या आंघोळ करून, मी चहा बी बनवते आणि नाश्ता बिष्टा करून गोळ्या काय की ना.
हम्म. बर.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्यांना आता घालते आंघोळ्या आणि देते खाया प्यायला.
हम्म. नाही बाई, आम्हाला येतंय की आंघोळ्या ते करायला, घालतो करतो आमच्या आम्ही.
चला मग मी पण आवरते आणि करते ह्यांना नाश्ता बिष्टा काहीतरी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.